विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन इसमांना पोलिसांनी केलं जेरबंद. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक महेश टाक आल्यापासून गुन्हेगारांवर कारवाईचं सत्र सुरूच. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी वैजापूर गावाकडून दोन इसम हे पल्सर मोटरसायकलनं अग्निशस्त्र व काडतूस घेऊन येणार असल्याची माहिती मिळालेली होती. सदर इसमांवर छापा टाकून कारवाई करण्याकामी मिळालेल्या बातमीप्रमाणे बोर अंजटी, तालुका चोपडा शिवारातील वन विभाग नाक्यासमोर रोडवर पोलीस स्टाफ नाकाबंदी करून वाहन चेक करत असताना दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी 10 वाजून 3 मिनिटांच्या सुमारास एका काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकलवरून दोन इसम आले. तेव्हा पोलिसांनी त्यांना थांबवलं व पल्सर मोटरसायकलवरील चालकास त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव जयेश धापटे, वय 22 वर्ष, राहणार सहजीवनगर, दसेरा मैदानजवळ, स्टेशन रोड, धुळे व पाठीमागे बसलेल्या इसमास त्याचं नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव फत्तेसिंग भादा, वय 20 वर्ष, राहणार दंडेवाले बाबा नगर, मोहाडी, तालुका जिल्हा धुळे असं असल्याचं सांगितलं. त्यानंतर सदर दोन्ही इसमांना मोटरसायकलवरून खाली उतरून मोटरसायकल चालक जयेश सुरेश धापटे यांची अंगझडती घेता त्याच्या पॅन्टच्या उजव्या बाजूच्या कमरेस पाठीमागे आतून एक गावठी बनावटीचा गावठी कट्टा तसेच उजव्या बाजूच्या खिशात जिवंत काडतूस मिळून आले. तसेच मोटरसायकलवरील पाठीमागे बसलेल्या इस्माची अंगझडती घेता त्याच्या पॅन्टच्या उजव्या बाजूस कमरेस पाठीमागे एक गावठी बनावटी कट्टा मिळून आला. तर त्याच्या ताब्यातील एक बजाज कंपनीची पल्सर सायकल बिना नंबर प्लेट असलेली, एक विवो, एक ओप्पो कंपनीचे दोन मोबाईल हँडसेट, दोन गावठी कट्टे व जिवंत काडतूस असा एकूण 1,51,000 रुपये किमतीचा मुद्देमाल असं मिळून आला. सदर गावठी कट्टे मिळून आल्यानं पोलीस कॉन्स्टेबल तिरुपती खांडेकर, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन यांनी फिर्याद दिल्यावरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन इथं भारतीय हत्यार कायदा कलम 3/25, 7/25, महाराष्ट्र पोलीस ऍक्ट कलम 37(1)(3)च्या उल्लंघन 135 प्रमाणे दाखल करण्यात आलं. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी आरोपी जयेश सुरेश धापटे, वय 22 वर्ष, राहणार सहजीवनगर, दशेरा मैदानजवळ, स्टेशन रोड, धुळे, फत्तेसिंग मिलनसिंग भादा, वय 20 वर्ष, राहणार दंडेवाले बाबा नगर, मोहाडी, तालुका जिल्हा धुळे यांना दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी 9 वाजून 42 मिनिटांच्या सुमारास अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश टाक, सहाय्यक फौजदार राजू महाजन, police head constable Rakesh Patil, Vinod Pawar, Vitthal Patil, चालक पोलीस वसंत कोळी यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.